असा ग्रामीण भागामध्ये एकही माणूस या व्यक्ती आपल्याला दिसणार नाही जो गोविंदामध्ये सहभागी झालेला नाही आहे. अर्थात आम्हाला तेही भाग्य मिळालं, आम्ही ठाणे या ठिकाणी प्रो गोविंदामध्ये देखील सहभागी झालो होतो.
हॅलो, पुढील गोविंदा पथक या ठिकाणी आलेला आहे. प्रेक्षकांना एक विनंती आहे, कृपया जरा आपण मागे व्हायचं आहे.
बहिरेश्वर मानी हा गोविंदा पथक मात्र या ठिकाणी प्रांगणामध्ये हजर झालेला आहे. गोविंदा म्हटलं की हा पावसाळी सण, हिच्या घरात नाही पाणी घागर होता निरे गोपाळा. आज देखील अशा पाणी मात्र नाही आहे, परंतु गोविंदा पथकाला मात्र या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक जोशपूर्ण वातावरणामध्ये हा गोविंदा मात्र या ठिकाणी आपण सज्ज होत असताना पाहतोय. एकावर एक थर मात्र रचले जातात. आजचा एक वेगळा अनुभव आपल्या गाठीला असणार आहे, आपल्यासोबत असणार आहे. पहिला प्रो गोविंदा
एक प्रतिनिधी या ठिकाणी पाठवायचे तुमचा, एक प्रतिनिधी या ठिकाणी यायचं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया मागे व्हायचं आहे, कृपया जरा मागे व्हायचं आहे. या ठिकाणी काहीच दिसत नाहीये. हा, त्यांनाही मागे घ्या जरा.
बहिरेश्वर मानी निश्चितपणे या ठिकाणी थर लावण्याचा प्रयत्न करणार.
हॅलो, या ठिकाणी जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी कृपया जरा थोडं मागे व्हायचं आहे.
चला, तयारी करण्यासाठी तुम्हाला पाच मिनिटं दिली जात आहेत.
दुसऱ्या फेरीतील शेवटचं गोविंदा पथक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तोच माहोल आणि तोच या ठिकाणी जोश, तोच उत्साह आणि तेच वातावरण. अशा ह्या आनंदीमय वातावरणामध्ये संपन्न होणारा या ठिकाणी गोविंदा पथकांचा सलामीचा क्षण. आदरणीय दिलीप शेठ भोईर अलिबाग कोळीवाडा यानं एक वेगळंपण आपल्याला या ठिकाणी दिलं.
राकेश यादव, हॅलो,
साठी जरा पुढे या ना.
कृपया सिटी या ठिकाणी जे विसल देतील, दत्ता दत्ता माने, राकेश यादव इथून दिसत नाहीये.
Coach coach ready, coach coach Mosha coach का रेडी का? मोशा रेडी का? ओके का? ओके, चला मी मोजतोय का? चला एक आणि तीन. जरा सपोर्ट करण्यासाठी या, पकडण्यासाठी या जरा सर्वांनी पुढे व्हा प्लीज.
बाकीच्यांनी सपोर्ट करा प्लीज. बहिरेश्वर मानी सफेद रंगाचे देखील आपण त्या ठिकाणी बनियान पाहतोय. शांततेचं प्रतीक म्हणजेच सफेद रंग आहे. प्रयत्न मात्र होत आहेत. एक, दोन, तीन. लक्ष मात्र सर्वांचंच. ओ, इथे मात्र पुन्हा एकदा कोलमडून पडलाय हा गोविंदा. निश्चितपणे बहिरेश्वर मानी संघाला देखील या ठिकाणी अपयश येत असताना आपण पाहतोय. नेक्स्ट टाइम पूर्ण तयारीनं आपण ह्या गोविंदा पथकामध्ये निश्चितपणे उतराल आणि सात मात्र पूर्ण कराल. धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहिलं बहिरेश्वर मानी हा देखील संघ या ठिकाणी सात थर पूर्ण करू शकला नाहीये. मरियाई गोविंदा पथक मेटपाडा, गावदेवी गोंधळपाडा
चला चला मैदान मोकळं करा प्लीज, मैदान मोकळं करा.
अशा संघानं मात्र या ठिकाणी सलामी दिली.
सर्व गोविंदा पथकाचा धन्यवाद, सर्व गोविंदा पथकांचा धन्यवाद.
या ठिकाणी एक बक्षीस आलेलं आहे. श्रीदत्त गोविंदा पथक चेंढरे पुरुष यांच्यासाठी आनंद पाटील चेंढरे यांच्याकडून रोख पाच हजार रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. आपण घेऊन जायचं आहे. अर्थात श्रीदत्त गोविंदा पथक चेंढरे पुरुष आपण यायचं आहे आणि बक्षीस आपण घेऊन जायचं आहे.
या ठिकाणी छोटम शेठ असेल प्लीज, छोटम शेठ या ठिकाणी यायचं आहे. शेठ आहेत का शेठ? संजय सर.
आम्ही नेहमीच म्हणत असतो यशाच्या शिडीच्या वरच्या बाजूला अजिबात गर्दी नसते. आता मात्र यशाची शिडी आहे. दोनच जवळपास या ठिकाणी रिझल्ट मात्र यायचा आहे. या ठिकाणी यायचा आहे श्रीदत्त गोविंदा पथक चेंढरे पुरुष. या कोणा जास्त देत आहे द्या बक्षीस द्यायचं त्यांना. आनंद पाटील यांच्याकडून आलेला.